नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे नंबर 2चे नेते अमित शहा काल मुंबईत होते. भाजपच्या प्रदेश कार्यालयाचं इमारतीचं भूमिपूजन शहा यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तर कार्यकर्त्यांशी बोलताना अमित शहा म्हणाले की आता भाजपला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही. आता भाजपला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही. भाजप आता सशक्त झाला आहे. म्हणजे अमित शहा यांच्या या वक्तव्याचंही जोरदार रिॲक्शन आहे. म्हणजे अमित शहांना काय म्हणायचं होतं, म्हणजे म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या दोघांची भाजपसाठी गरज संपली का? म्हणजे भाजपला आता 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 हे दोघं नको आहेत का? या दोघांच्या कुबड्या नको आहेत का? या कुबड्या म्हणजे आधार, पाठिंबा, आधार नको आहे का? आणि हवा असेल तर अमित शहा असं कसं बोलले, याची रिॲक्शन आहे. म्हणजे विरोधी पक्ष संजय राऊत वगैरे म्हणाले की भाजपची ही जुनी रणनीती आहे, वापरायचं, फोडायचं आणि नंतर संपवायचं. शिंदेदादांची गरज संपली आता, त्यामुळे त्यांना फेकून दिलं जाणार. आणि हे शक्य आहे का? म्हणजे आजच्या राजकारणात हे शक्य आहे का? म्हणजे सध्या महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं सरकार आहे, तीन पक्ष मिळून एक सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं, अशामध्ये कुबड्यांची गरज नाही. म्हणजे हे दोन कुबड्या ज्या आहेत, एकनाथ शिंदे आणि अजितदादा, यांना फेकून देणार आहे का भाजप? आज नाही, पुढच्या निवडणुकीत फेकून देणार आहे का? 2029च्या 2029ची निवडणूक भाजप स्वबळावर लढवणार आहे का? म्हणजे याआधी अमित शहा यांनी असं वक्तव्य केलं होतं, त्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी खुलासाही केला होता की बाबा मित्रपक्ष म्हणजे कुबड्या नव्हे.
हे कुबड्या जे म्हणतात, कुबड्या म्हणजे मित्रपक्ष नव्हे, म्हणजे कुबड्या म्हणजे मग काय नेमकं हे आता अमित शहांनाच विचारावं लागेल. पण या मी तुम्हाला एक सांगू का, हे असं पुढाऱ्यांना बोलावंच लागते. म्हणजे अमित शहांना हे असं बोलावंच लागते, कारण बोलले नाही तर मग बातमी कशा होणार. मग अमित शहा फक्त प्रवचन थोडीच करू शकतात. अमित शहा मोघम असं काहीतरी बोलून खळबळ उडवून देतात आणि राजकारण थोडं गरमी येते. काय प्रॉब्लेम असा आहे की आता भाजपला या दोघांना म्हणजे शिंदे आणि दादा, अजितदादा या दोघांना बाजूला करता येणार नाही. एकनाथ शिंदेंनी बंड केलं नसतं तर भाजपचं सरकार आलं नसतं. बंड केलं, उद्धव ठाकरे घरी गेले, त्यामुळे भाजपला मग रस्ता मोकळा झाला. त्यामुळे आता उद्या पुढचं कोण काय सांगणार, म्हणजे 2029चं राजकारण कसं असेल हे आज तुम्ही काही सांगू शकत नाही. उद्या भाजप या कुबड्या फेकूनही देईल, स्वबळावर आम्हाला मी लढू असं त्याने आधीच जाहीर केलं आहे, पण ते शक्य नाही. सध्याचं राजकारण असं गुंतागुंतीचं आहे की त्यात तुम्हाला स्वबळाला जागा नाही विशेष. म्हणजे महाराष्ट्रातच काय, दिल्लीतही काय पोझिशन आहे. दिल्लीत चंद्राबाबू आणि नितीश कुमार या दोघांना भाजपला बाजूला करता येत नाही. चंद्राबाबू नितीश कुमारच्या कुबड्या भाजपला आवश्यक मस्ट आहेत. या दोघांना बाजूला केलं तर मोदींचं सरकार गडगडते. दुसऱ्या क्षणाला मोदींना घरी जावं लागेल, सरकार पडते. त्यामुळे ते चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांची कुबडी भाजपला आवश्यक आहे. आता एक शरद पवार हे कुठली ना कुठली कुबडी घेतात. शरद पवार मराठा म्हणून मराठा ब्रँड जो आहे तो मराठा ब्रँडची कुंडली घेतात.
मराठा ब्रँड, मराठा, शरद पवार ही कुबडी म्हणजे जातीची कुबडी घेतात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळी कुबडी घेतो आणि राजकारणात आपलं उपद्रव मूल्य सिद्ध करायचा प्रयत्न करतो. त्यामुळे शरद पवारांना शह देण्यासाठी भाजपने अजितदादाची कुबडी घेतली. अजितदादांना काही अजितदादाबद्दल प्रेम दाटून आलं म्हणून अजितदादांना मंत्री केलं, अर्थमंत्री केलं, अशातला भाग नाही. त्याच्या एक दिवस आधी जाहीर सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हणजे यांचा भ्रष्टाचार काढला होता. नंतर लगेच काही दिवसांनी अजितदादा मंत्रिमंडळात आणि पुन्हा ना खाऊंगा ना खाने दूंगा हा स्लोगन आहेच. पण त्याचा पुढं कोण विचारणार मोदींना, काय तुम्ही बोलता कसं करता कसं, कोण बोलणार, कोण विचारणार? राजकारण हे मोठं कंपल्शनचं झालं आहे. त्यात तुम्हाला अनेकदा नको त्या गोष्टी कराव्या लागतात. त्यातला एक भाग म्हणजे हा अजित पवार, एकनाथ शिंदे हे भाजपच्या म्हणजे भाजपचं जे रोल मॉडेल आहे त्यात हे दोघेही बसत नाहीत, पण भाजपने त्यांना ॲडजस्ट करून घेतलं. कारण राजकीय अपरिहार्यता. त्यामुळे अमित शहा जे बोलले ते विसरून जायचं. पुढाऱ्यांना बोलावंच लागते असं ते बोलले म्हणजे तसं होतेच, करायचंच असते, त्यांना बोलायचं असतं तसं करायचंच असतं, अशातला भाग नाही. अमित शहा बोलले इथून मुंबई सोडताना ते विसरून गेले, आपणही विसरून जा. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांनी काही टेन्शन घेऊ नये, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. हे ट्रिपल इंजिन धावत राहणार. तर 2029मध्ये काय होते कोणी पाहिलं 2029, त्यामुळे एन्जॉय करा. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.